माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
केंद्र सरकारच्या PM E बस योजनेतून solapur महापालिकेला 100 ई बस मिळणार आहेत. त्यातील 9 मीटरच्या 30 बस नोव्हेंबर महिन्यात सोलापुरात दाखल होणार आहेत. त्यासंबंधीचा पत्रव्यवहार महापालिकेने केंद्र सरकारला केला आहे. दिवाळीनंतर प्रवाशांना अवघ्या 5 ते 20 रुपयांमध्ये शहरातील कोणत्याही मार्गावर प्रवास करता येणार आहे. या बसची आसन क्षमता 35 प्रवाशांची आहे. सोलापुरामध्ये तत्कालीन नगरपालिकेचा परिवहन उपक्रम 1949पासून सुरू झाला. सुरुवातीला खान नामक व्यक्ती खासगी तत्वावर सेवा देत होते. त्यानंतर हा उपक्रम solapur नगरपालिकेकडे हस्तांतरित झाला. 1965 साली solapur महापालिका झाल्यावर तो उपक्रम महापालिकेतर्फे सुरू झाला. महानगरपालिकेकडील या परिवहन उपक्रमाला आता 60 वर्ष पूर्ण झाली आहेत. 173 बसगाड्यांमधून दररोज 5 लाखांहून अधिक प्रवाशांना ना नफा ना तोटा तत्वावर स्वस्तात सेवा देणारा उपक्रम सध्या बंद पडण्याच्या स्थितीत आहे. या उपक्रमाकडे अवघ्या 22 ते 25 बसा उरल्या आहेत. महापालिकेच्या हक्काच्या बसथांब्यावर बस कमी आणि रिक्षा जास्त अशी स्थिती असून या पार्श्वभूमीवर महापालिकेने शहरातील सर्व बसथांब्याची स्थिती याचा सर्वे सुरू केला. ई बस शहरात येण्यापूर्वी सर्व बसांची थांब्याची दुरुस्ती केली जाणार असून त्या ठिकाणी एकही रिक्षा थांबणार नाही अशी व्यवस्था उभारली आहे. केंद्र सरकारच्या PM E बस योजनेतून 100 गाड्या solapur महापालिकेला मिळणार आहेत. त्यासाठी सम्राट चौक परिसरामध्ये 10 EVMद्वारे चार्जिंग स्टेशन उभारण्याचे काम सुरू झाले आहे. दिवाळीनंतर ऑक्टोबर नोव्हेंबर सुरुवातीला 30 बसगाड्या सोलापुराला मिळतील. त्यासंबंधीचा माहिती केंद्र शासनाला कळवली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.